सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने सर्वांना अभिवादन करतो. सम्राट अशोक म्हणजे राजे, जे जगभर प्रसिद्ध, ज्यांनी या भारत देशामध्ये 84,000 स्तूप म्हणजे बुद्धविहार स्वतः स्वखर्चाने बांधले. आणि आजची परिस्थिती जर बघता, त्या 84,000 स्तूपवरती काही बांडगुळांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांच्या पोटाचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला असताना देखील त्याच्यावरती ते सोडवतात, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवतात. आणि त्यांची मुलं बाहेरच्या परदेशामध्ये MPSC आणि UPSC अशा उच्च पदाच्या परीक्षा देऊन आज ह्या भारत देशामध्ये चांगल्या पोस्टवर आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की अशा महान राजाने आपल्या भारत देशामध्ये जन्म घेतला, जो जगविख्यात योगपुरुष चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार वंदन. जय भीम, जय भारत, जय संविधान.